नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
तुमच्या गावात नेमका जो प्रकार घडला, पालकमंत्र्यांनी तुम्ही जो काय सांगितलं तो नेमका प्रकार काय आहे आणि तुम्हाला काय त्रास होतोय?
नमस्कार सर, माझं नाव मनोज रामचंद्र गवस. आम्ही सासोलीचे, सासोली दोडामार्ग तालुक्याचे रहिवासी आहोत. आमच्या सासोलीमध्ये तेवीस सर्वे नंबर आहे, त्याच्यामध्ये बाराशे एकरची जमीन आहे, ज्यामध्ये दिल्लीवाले माणसांनी दांडगाई करून काही लोकांचा शेअर खरेदी केला, पण बाकी सर्व ग्रामस्थांनी आपल्या शेत जमिनी आहेत ते विकलेल्या नाही आहेत. पण या जमिनी खरेदी केल्यानंतर बेकायदेशीरपणे त्यांना एनएची सनद दिली गेली, ज्यामध्ये ग्रामपंचायतीला पूर्णपणे डायव्हर्ट केलं गेलेलं आहे. ग्रामपंचायतीची कुठची एनओसी, कुठचेही कागद घेतले, त्यावर ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी तक्रार केली होती की यांनी ग्रामपंचायतीचे सील, लोगो कुठे वापरलेले आहेत आणि नायब तहसीलदार यांचा पूर्ण शेरा आहे की ग्रामपंचायतीचे दाखले नाही आहेत, इतर सातबारामध्ये त्या जमीनधारकांची नावं नाही आहेत, तरी असताना त्यांना सनद दिली गेली आणि या सनदीच्या आधारावर त्यांनी आता पूर्ण बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी पोझिशन घेण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि सासोली ओरिजिन या नावाने त्यांनी कंपनी फॉर्म केलेली आहे आणि सगळी बाहेरची माणसं आणि याला संपूर्ण सहकार्य या इकडचं प्रशासन करत आहे या सगळ्या डॉक्युमेंटला. आणि आम्ही गेली कित्येक वर्ष या विरुद्ध निवेदनं देत आहोत आणि या निवेदनांना आणि उपोषणाला कुणीही दाद देत नाही देत नाहीयेत त्या ठिकाणी. आणि अक्षरशः आम्हाला तिथे रडवलं जातं. कालचा विषय सांगायचा झाला तर काल त्यांनी बेकायदेशीरपणे त्यांनी त्या ठिकाणी मोजणी आणि तो सुद्धा पोट हिस्सा मोजणी मंजूर केली होती. सहज भागधारकांची कुणाची संमती न घेता त्यांनी पोट हिस्सा मोजणी केली होती. याला आमचा पूर्णपणे विरोध आहे, पण कुणी याला दाद देत नाहीये आणि याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. आणि आमचा फुटबॉल केला जातोय शेतकऱ्यांचा अक्षरशः. याची सुनावणी पालकमंत्री साहेबांनी ज्याप्रमाणे म्हटलं त्याप्रमाणे पालकमंत्री साहेबांनी याची पुनर्विलोकन केलं. पुनर्विलोकन केल्यानंतर हे जे प्रकरण आलं ते प्रांत साहेबांकडे आलं. प्रांत साहेबांनी पुन्हा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा एकदा कलेक्टर साहेबांकडे पाठवलं, त्याविरोधात त्यांनी उपोषण केलं. त्यानंतर देखील कलेक्टर साहेबांनी अजूनपर्यंत एक ते दीड वर्ष होत आलं त्याचा अभिप्राय पाठवलेला नाही आणि त्या ठिकाणी ती लोक दांडगाई करतात. आजच्या स्थितीला पोलीस सुद्धा त्या ठिकाणी पन्नास बाउन्सर आहेत, त्यांची कोणाचंही व्हेरिफिकेशन नाहीये. त्या व्यतिरिक्त आमच्या जंगलामध्ये झोपड्या घालून बाहेरच्या छत्तीसगड, राजस्थान या ठिकाणची माणसं, झारखंडची माणसं त्या ठिकाणी झोपड्या घालून आहेत आणि त्यांच्या हातात पाळ कोयते आहेत. मग त्यांची सुद्धा कुठचीही चौकशी स्थानिक पोलीस प्रशासन सुद्धा करत नाहीये. हा आमच्यावरती एक सगळ्यात मोठा अन्याय आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी आम्ही मायबाप सरकारला विनंती करतोय की आम्हाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि ह्या कामी आम्हाला राजेंद्र साहेब यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलेलं आहे.
तुम्ही प्रशासन तुम्ही प्रशासनावर आरोप करताय, नेमकं नेमकं प्रशासन म्हणजे कोण कोण यात इन्व्हॉल्व आहे असं वाटतं तुम्हाला?
आणि स्थानिक आमदार काही काम करत नाही
यामध्ये तहसीलदार, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तहसीलदार खानोलकर साहेबांनी आपण मंडळ अधिकारी मंडळ अधिकाऱ्यांनी तर अक्षरशः पंचायती खोटी घातलेली आहे आणि त्यामध्ये पंचायती खोटी घालताना मंडळ अधिकारी यांनी गोव्यातल्या लोकांची त्या ठिकाणी सह्या घेतल्या.
आणि मंडळ अधिकारी पंचायती खोट्या
टायपिंग केलेलं जे हे आहे त्यांची पंचायती आहे आणि सह्या त्यांची त्यावरती घेतल्या आहेत. ते गोव्यातली माणसं सुद्धा आहेत, त्यांच्या सह्या घेतल्या आहेत पंचायती करताना. ही सासोलच्या गोष्टींबद्दल एवढा मोठा घाणेरडा त्यांनी त्या ठिकाणी सगळा खेळ केलेला आहे आणि यावरती आम्हाला कुठेही न्याय ठिकाणी मिळत नाही आहे.
आणि स्थानिक आमदारांना पण निवेदन दिलंय, अजिबात परतून सुद्धा बघितलेलं नाही, कुठलंही काही काम केलेलं नाही स्थानिक आमदार.
स्थानिक आमदार स्थानिक आमदाराला आम्ही आता गेली पाच स्थानिक स्थानिक आमदारांना गेली पाच वर्ष निवेदन देतोय, पण कमी केलं नाही.
मी पहिल्यांदाच पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांना मनापासून धन्यवाद देतो सासोलीचा विषय गेली दीड वर्ष या ठिकाणी सुरू आहे. तिथली एक जागा ऊर्जन नावाच्या कंपनीने, दिल्लीच्या कंपनीने घेतली आहे. जागा घेण्याबद्दल इथल्या शेतकऱ्यांचा कोणाचाही विरोध नाही आहे, पण ते गाव सामुदायिक क्षेत्र आहे आणि आमच्या महसूलमध्ये सामुदायिक क्षेत्रामध्ये कुठलंही बिनशेती करताना इझी होत नाही सर्वसामान्य माणसाची. पण त्या कंपनीला, तो कंपनीचा ह्यांचा जावई असल्यासारखा एक महिन्याच्या आत त्याला सनद दिली आहे, म्हणजे बिनशेती सनद दिली. ही सनद कॅन्सल होण्यासाठी पालकमंत्र्यांनी पण एक वर्षापूर्वी सांगितलं, पालकमंत्र्यांनी पण सूचना दिल्या, तरी पण न ऐकता वेगळ्या लोकांना बरोबर घेऊन, भूमी अभिलेखच्या लोकांना बरोबर घेतलं, तिथल्या पी I ला घेऊन घेतलं. मधली तर पी I तिथला जो होता ह्यांना बोलून दरडावत होता की तुम्ही मदत करायची. जसा यांचा जावई असल्यासारखा पैशाच्या जोरावर ही मंडळी त्या ठिकाणी काम करतात. यांच्या बागायती आहेत, त्या बागायतीमध्ये पण यांना जाता येत नाही. पन्नास पन्नास तिने बाउन्सर ठेवलेले आहेत. सातत्याने आमची सत्ता असल्यामुळे आम्ही विरोध करत होतो, पण आज पालकमंत्री तुमच्या समोर सांगण्याचं कारण इथले कलेक्टर, इथले प्रांत, इथले तहसीलदार यांच्या सगळ्यांच्या समोर आज त्यांनी सूचना आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेली आहे.
पालकमंत्री तुमचे आहेत, सत्ताधारी पालकमंत्री असून सुद्धा प्रशासन ऐकत नाही, हे दुर्दैवी वाटत नाही का?
प्रशासन ऐकत नाही असा विषय नाही की प्रशासनाने वरच्या कलेक्टरने सूचना दिल्यानंतर सुद्धा खाली जी मंडळी काय जे प्रॉब्लेम करत होते ते सगळ्यांच्या समोर यावं म्हणून आज पालकमंत्र्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी आज ही मंडळी भेटली, कालही भेटली आणि काल पालकमंत्र्यांनी लावलेली तिकडे मोजणी. आज बघा रेड अलर्ट चालू आहे, आमचंच प्रशासन म्हणतं घरात कोणी बाहेर पडायचं नाही आणि काल यांना तिथे जाऊन मोजणी करतात. त्यामुळे हे जे मोजणीचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जो तहसीलदारने सनद दिली आहे त्यांना बिनशेती सनद, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारण यांनी त्याच्यानंतर अपील दाखल केले प्रांताकडे, तर प्रांताकडे दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की सनद द्यायचा अधिकार आणि सनद रद्द करण्याचा अधिकार हा प्रांतांना नाही, हा कमिशनरचा, असं त्यांनी निर्णय घेतला. आता तो निर्णय घेणारा कोण? जो निर्णय आहे तो तिथल्या प्रांतांनी घ्यायला पाहिजे, पण टोलवाटोलवी करतात आणि म्हणूनच आज पालकमंत्र्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की आज ज्या पद्धतीने सूचना दिल्या आहेत त्या पद्धतीने यांना एक महिन्याच्या आत न्याय मिळेल ही माझी या ठिकाणी निश्चितपणे खात्री आहे. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.